नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
उप्पलवाडी परिसरात असलेल्या बर्फाच्या कारखान्यात शनिवारी सायंकाळी स्फोट होऊन एक कर्मचारी जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की परिसरातील घराच्या खिडक्यांच्या काचा फुटल्या. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बर्फाच्या कारखान्यातील बायलरमध्ये साठवलेल्या अमोनिया गॅसमुळे हा स्फोट झाला. स्फोटानंतर वायू परिसरात पसरल्याने लोकांना श्वास घेण्यास त्रास होत असल्याची माहिती आहे. अनेक वाहनांचे या स्फोटात नुकसान झाले असून भिंत कोसळल्याने मलबा पसरला दिसत आहे. खबरदारी म्हणून दोनशे किलोमीटरपर्यंतच्या परिसरात प्रवेश करण्यास बंदी घालण्यात आली असून घटनास्थळी सुगतनगर अग्निशमन केंद्राची चमू सर्व खबरदारीच्या उपाययोजनांसह तैनात आहे. यात आता एका मजुराचा मेयोत मृत्यू झाला व इतर दोघे जखमी असल्याचे सांगण्यात येत आहे. Shankhanaad न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
सत्याहत्तर वर्षापासून आयुर्वेद सेवेत असलेली शिवशंकर आयुर्वेदिक एजन्सी अनुभवी वैद्य डॉक्टरांद्वारे जटिल हिरण रोगांवर विशेषतः आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहे. सर्व नावाजलेल्या कंपन्यांची औषधं आणि सर्व प्रकारची जडीबुटी आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठीही अनेक प्रकारची औषधं मिळवण्याचे एकमेव विश्वसनीय स्थान. आमच्या इथे सगळ्या प्रतिष्ठित कंपन्यांचे औषधी उपलब्ध आहे. मग वाट कोणाची बघताय? आत्ताच भेट द्या शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. आमचा पत्ता आहे योग कॉम्प्लेक्स, डॉक्टर मंगला केतकर हॉस्पिटलच्या समोर, महाजन मार्केट जवळ, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपूर. संपर्क साधा शहाऐंशी शून्य पाच चोवीस पन्नास ऐंशी. लँडलाईन नंबर शून्य सात बारा पंचवीस सदुसष्ट चौऱ्याहत्तर सात.